हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त मजेत?
Hello, good morning.
अरे, गुड मॉर्निंग म्हणली. आज मी करतो एडिटिंग. विषय असा आहे की आम्ही केला एक एपिसोड निवडणुकीवरचा, छोट्या मुलांचा. तर लवकरच हा एपिसोड कृष्णाच्या चॅनलला आला पण असेल, तर तुम्ही जाऊन बघा. नाहीतर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो, तर नक्कीच बघा नेता हा एपिसोड. पिऊने पण त्यात काम केलंय. हाय ना पिवड्या? कसा डायलॉग म्हणायची सासूबाईचा? दोन दो काय का सुनबाई? तर पिहूचे व्हिडिओ बरेच शूट करतोय आम्ही. कृष्णाच्या पण चॅनलला टाकतो आणि तिचा पण एक नवीन चॅनल काढलेला आहे पिहूच्या गमती जमते म्हणून. तर नक्कीच बघा. नेट ऑफ झालंय, त्याच्यामुळे मी बसलोय, नाहीतर काम चालू होतं माझं. ते बघा नेटनी पिवडे काय मला सोडा नाही, मला गाडीत बसून डबिंग करायचं ॲडव्हर्टायझिंगचं. तर पप्पा पप्पा करते कुठं चल मध्ये काय माहिती. पिऊ जा ना मम्मी.
बसू दे की गाडीत ना.
गाडीत डबिंग करायची हो, ते वळा वळा केला माझं डोकं चलतं का?
पिवड्या गबस, वळवळा करू नका.
होय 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 होय. धर धर पोरीला. बर धर. तो टॉमी संग खेळ. टॉमी संग खेळ. हा धर. हा, हा. खेळ टॉमी संग. हा, मी गाडीत बसतो बाबा. ए चावू नको रे. ए टोंग्या, तो हात चाटतोय कुत्र. उचल त्याला. पिवड्या पिवड्या, कुत्र इकडं. पिहो, ए पिवड्या, काय ग, बघू कुठे कुत्रा? काय करताय, काय करताय? कुत्र चावतंय का? वाघाचा पार त्याने सत्यानाश करून टाकला. ए काळ तोंडी, अरे सोड की वाघ. हा सोड की, सोड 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 सोड, अरे सोड की. शेपूट धरला. थांब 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 थांब. सोड, तुला चावलं बरं का पिवड्या. कसं खाते, कसं धरते बघ की. थांब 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 पिवड्या, सोड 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 सोड, एक मिनिट. हा, कुत्रा लय दातात लय जीव आला का ह्याच्या? वाघ कसं करते. थांब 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 थांब. धर धर बाबा धर. थांब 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 की, थांब की पिवड्या, धरू दे त्याला. हा धर धर. हा. थांब की पिवड्या, थांब. धर. तर उडी मारते का बघू.
ये ये.
कार हा वाकट्या काळ तोंड्या डुप्लिकेट आहे म्हणून धरतोय रे. ओरिजिनल असू दे बरं. कुठे गेलं? गेलं त्याच्या घरात. ए पिवड्या, कुणाला फोन लावला? कुणाला लावला? कुणाला लावला? कुणाला लावला फोन? कुणाला लावला?
आत्या म्हणू आत्या.
सांगते का? सांगते का? चल जेवायला. जेवली का? जेवली का?
काय म्हणजे बाळ
ए चल जेवायला वाढ मला. मला जेवायला वाढ ना पूजा.
जेवायला घालून आल्या ठेवू.
पिवड्या इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. ए पिवड्या माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
डोळा वाटत या माझ्याकडे बघ.
डोळे मोठं काय रडते बायचं. रडू नका. शिट्टी वाजवली नाही का? चल चल.
काय तिच्या
नाही. पिवड्या दिवसभर मी काम करायचं आणि पूजानं काय करायचं तुम्हाला दाखवतो. कुठे गेले? खाली मुंडीवर धुंडी पाय करून झोपायचं. अय
ऐकते तुमचा आवाज मी जागीच आहे.
आवाज ऐकला की तू जागी झाली का? तुला तुझं चॅनलवरती ब्लॉग बनव म्हणतोय. 20 दिवस झाले तुझ्या चॅनलवरती ब्लॉग नाही काय नाही. तुला आता सांगितोय, नाहीतर चॅनल मी दान करून टाकेन कोणाला तरी सांगतोय.
कोणाला देता त्या बिचारायचं चांगलं होईल.
पण म्हणती का ग, एखादं तोंडावर पडूस तर काम करतं. चॅनल कोणाचे मॉनिटाईज होत नाही वर्ष वर्ष. सगळं नशिबाने भेटतंय त्याला खाता येणार, ज्याला नाही भेटत त्याला भेटा नाही. तुझं तर निराश, तू चेष्टा करत नाही बाबा. व्हिडिओसाठी मी म्हणत नाही तुला, खरंच सांगतोय. ज्याकडं जी गोष्ट नाही त्याला त्या गोष्टीची किंमत नाही, आणि तुझ्याकडे सगळं आहे तुला किंमत नाही. मुंडकी नको हलवू, मुंडकं काढेन. पिवडी नटली वर का, कचकाटून नटली या पिवडी. तर काय बनवते काय माहिती. काय ग बाबू, सासूबाई काकूबाई काय रील्स वय?
हा.
अरे तू रील्स बनवायला शिकली? अगं माझं पिल्लू. काकूबाई कोण आहे?
मी.
सासूबाई कोण आहे? सासूबाई तू सासूबाई, ती सुनबाई.
दीदी.
आता मी साडी नाही घातली म्हणून आता ड्रेस घाल.
बाई.
चला पटापटा रील्स बनवा.
हाय.
आणि पहिलं पूजा चपल्या एका बाजूला काढती. काय डिझाईन शो का लोकांच्या दारात काय काय असतं, फुलं बिलं, आपल्या दारात चपल्या आणि कुत्रीन काय तुम्ही लका.
कुत्र घरात आहे आता.
आता घरात ठेवलं का? किचन वर ठेव, झोपायला घेऊन जा.
इकडे चालली आता पूजाची आणि पिहूची रील्स. पिहू काय बोलायचं?
तू बोल ना.
कोण बोलत नाही? पूजा बोलत नाही का?
हा.
सांगू का बोलायला? हा चला, रेडी, ऍक्शन.
कॅमेऱ्यावरचा.
चला येऊ द्या. शूट करणार. अरे वा वा वा.
8 2.
हा रेडी, रेडी का? ऍक्शन. हा थोडं झूम लय झालं, लय झूम झालं, कमी कर, कमी कर, कमी कर, झूम कर, झूम कमी कर. इकडे माग कशाला येता तुम्ही? अरे पिठाने भरलेल्या तोंडाच्या. हा पावडर लावले का पीठ लावले? पिवळं कुठं चालली तू? कुठं? ए, कुठं चाललाय तू? माझ्यासोबत कुठं तरी जाऊन दे जावा की. रात्रीच्या वाजल्यात 9:30. कृष्णासाठी मी आणला आहे खाऊ. काय आणले कृष्णा? अरे काय पप्पा जेवले बिवले काय विचारायचं का नाही? पिहू कुठे झोपली का? पिहू आहे जागे? हा एकटंच खाणार का आता? नको मला जेवायचं, जेवायचं. बाजारामधनं डाळिंब आणली बघा मित्रांनो. तर डाळिंब विकायला ठेवलेलं डाळिंब एवढं लाल झार होतं.
हो इथं आहे.
विकायला ठेवलेलं डाळिंब एवढं लाल झार होतं आणि त्यांनी डाळिंब देताना असली पांढरी झार दिली. तर काय म्हणा ह्या डाळिंबवाल्याला, तरी त्यांनी देताना 950 ग्रॅम दिलं. मला डाऊट आला, मी दुसऱ्या काट्यावर जाऊन वजन केलं दुसऱ्या तिथं. तर परत त्याला मागं राहून एक डाळिंब आगाव आणलं त्याच्याकडनं. आणि का असलं दलिंदर डाळिंब दिले त्याने. मग उद्या जातो की फोटो बिटो काढतो की दाखवतो त्याला.